hingangaonची ही गडी आहे. या ठिकाणी आज आपण जाणार आहे. सुंदर अशी गडी आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहे hingangaon या गावामध्ये. hingangaon येथं हवेली तालुक्यामधील उरळी कांचन व आष्टापूरच्या जवळ हे गाव आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे गाव आहे. आपण या गावामध्ये आज आलो आहे किल्लेगड पाहण्यासाठी. हे पाहू शकतो माझ्या मागं मांगीर बाबाचं ठाणं आहे या ठिकाणी. आणि गावामध्ये अजून एक दुसरा किल्ला बोललं जातं, तो एक आहे जवळच आहे, तोही पाहणार आहे. तसंच गावामध्ये एकूण 2 बारव आपणाला पाहायला भेटते. या ठिकाणी हा जो किल्ला आहे तिथं आपणाला मांगीर बाबांचं ठाणं आहे. अशा या पवित्र स्थानी आपण आज आलो आहे व सर्व गडाची या माहिती घेणार आहे. तर चला पाहू kille मांगीर बाबा व hingangaon गावातील ही गडी.
मांगीर
किल्लागड बाबा मंदिर आहे.
काय नाही, इथं जे आहे ना ते चिमाजी दामाजी जे होते पूर्वीचे सरदार, त्यांनी जे आहे ना एक गड इथं बांधला होता आणि एक गड एक जणांनी तिथं बांधला होता.
हां बरोबर, हां, ते कुठे?
ते शेजारीचे पलीकड, पलीकडे.
पलीकडे बरं बरं.
आणि एक जणांची इथे एक बारव आहे आणि एक जणांची गावात बारव आहे.
हां, बरं बरं बरं. आणि इथं आपलं आता किल्लेगड मांगीर बाबांचं ठाणे आहे इथं.
ते किल्लेगड मांगीर बाबाचं हे ठाणं इथे सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते.
हो, सकाळ संध्याकाळ पूजा केली, बरं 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 बरं. चालते चालते. आपलं नाव काय काका?
बाळासाहेब.
बरं बरं.
बाळासाहेब आडनाव.
भाऊसाहेब थोरात.
बरं.
हा.
हो.
पहिली जाहिरात यांची आली पाहिजे.
hingangaonमधील हे हा बुरुज आहे याचा. हो हो. गावकरी ग्रामस्थ मंडळी आपले. चला.
गडाच्या बाजूला सुंदरसं आपणाला असं पाहायला भेटतं. छोट्याशा टेकडीवर आहे किल्लागड मांगीर बाबा. या ठिकाणी भक्तांसाठी थांबण्यासाठी शेड वगैरे केलं आहे. आता आपण पाठीमागचा जो बुरुज आहे तो पाहण्यासाठी आलो आहे. असा पाठीमागचा बुरुज आहे hingangaonच्या गडीचा. असा बुरुज दिसतो. आतमध्ये झाडी आहे, त्याच्यामुळं फिरता येत नाही. या पाण्याच्या टाकीच्या बाजूचा बुरुज पाहिला आपण, आता आलो आहे. पूर्ण व्यवस्थित तटबंदी आहे. जर आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर आलो तर व्यवस्थित पाहता येईल. भरपूर दिसत आहेत अवशेष, परंतु सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि झाडे त्याच्यामुळे पाहता येत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण निश्चितच या ठिकाणी येऊन पुन्हा ही गडी करू. आता जास्त काही पाहता येत नाही. hingangaonच्या गडीतील हा आतील भाग, hingangaon गढी. hingangaonत आल्यानंतर आपणाला महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण आलो. या ठिकाणी एकूण 4 आपणाला नंदी पाहायला भेटत आहेत आणि इथं हे आपणाला गड किल्ल्यांवर पाहायला भेटत आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण किल्ल्यांवर असे पाहिले आहे ही वास्तू महादेवाच्या मंदिराचं. आपण कोल्हा इथं राहणार आहे, या बाजूला इथे एक आहे. तर हे बघा, इथं इथे एक कोल्हा आहे, 2 कोल्हे आहेत इथं. हळूहळू दिसला का कोल्हा? कोल्ह्यांची इकडे संख्या आहे बऱ्यापैकी.
समोर पाहू शकतो दोन्ही कोल्हे इथे दिसत आहेत एका ठिकाणी. समोर बघा तिथं समोर चालले बघा पुढं. मोरांचाही आवाज येतोय. पुणे जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 39 गडी, kot, nagarkot पाहायला भेटतात. याच्यातील सर्वाधिक जास्त हे शिरूर तालुक्यामध्ये आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये आपणाला 4 गडी पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये चासची गडी, खडकी पिंपळगावची गडी, pargaon शिंगवेचा nagarkot आणि अवसरी खुर्दचा nagarkot. तसेच बारामती या तालुक्यामध्ये एकूण 6 गडी kot पाहायला भेटतात. मळव्याची गडी, वडगाव निंबाळकर गडी, बारामतीची गडी, आंबी खुर्दची गडी, मालेगाव बुद्रुकची गडी, चौधरवाडीची गडी, आंबळे गडी आणि सोनोरी गडी. तसेच पुरंदर या तालुक्यामध्ये एकूण 4 गडी पाहायला भेटतात. आंबळे, सोनोरी, पुरंदरेवाडा जो सासवड शहरामध्ये आहे, जाधवगड अशा 4 पाहायला भेटतात. खेड तालुक्यामध्ये एकूण 5 गडी पाहायला भेटतात. निमगाव खंडोबामध्ये एक गडी आहे, दावडीची गडी, गुळानी गडी, आळंदीची गडी व खरपुडीचा kot. शिरूर तालुक्यामध्ये 9 आहेत. मुखई गडी, पिंपळे जगताप गडी, पाबळ गडी, कवठे गडी, शिरसगाव काटा गडी, आंधळगाव गडी, अहमदाबाद गडी, शिक्रापूर गडी आणि निमगाव म्हाळुंगे गडी. इंदापूर तालुक्यामध्ये 2 सरदार रणवरेंची गडी आहे निमसाखरगावमध्ये व इंदापूरची गडी आणि nagarkot आहे. तसेच दौंड तालुक्यामध्ये 2 आहेत, एक खानोटामध्ये आणि एक वाळकीमध्ये. जुन्नर तालुक्यामध्ये आपणाला 2 पाहायला भेटतात, बेल्लीची गडी आणि जुन्नरची गडी, जिथे प्रशासकीय कार्यालय आहेत. हवेली तालुक्यामध्ये एकूण 3 गडी पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये चिखलीची गडी, hingangaonची गडी आणि पुनावळीची गडी. मावळ तालुक्यामध्ये एक तळेगाव दाभाडेची गडी व भोर तालुक्यामध्ये रांजीची गडी. असा हा ऐतिहासिक ठेवा आपण पुणे जिल्ह्यामध्ये पाहतो. या सर्व गडीची आपण भेट द्यावी, माहिती घ्यावी हीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.